नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी इथे ना चिकन ग्रेव्हीची रेसिपी बनवलेली आहे. यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण नाही आहे, तरी छान झालेली आहे ही रेसिपी. अतिशय चविष्ट अशी होते ही रेसिपी. चला तर मग पटकन आपण सुरुवात करूया आणि बघूया मी ही चिकन ग्रेव्हीची रेसिपी कशी बनवली ते. इथे मी 1.25 किलो चिकन घेतलेलं आहे. आता ते आधी मॅरिनेट करूया. त्यासाठी मी इथे एक अर्धा चमचा इतकी हळद घालते, 2 चमचे इतकं मी धना पावडर घातलेली आहे, 1 चमचा इतकी मिरची पावडर आहे. ही अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, ही घालते मी 2 चमचे इतकी. हे दही आहे, हे घालते. आता छान याला मॅरिनेट करून घेते. मीठ घालते. आता हे मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ठेवून देऊया आपण साईडला. इथे मी थोडासा गरम मसाला घेतला आहे, त्यासोबत काजू घेतलेले आहेत, लाल मिरच्या आहे, धने आहे, दालचिनी आहे, लवंगा आहेत, मिऱ्या आहेत, शहाजिरे आहे, मोठी वेलची आणि छोटी वेलची. आता हे सर्व मी ड्राय रोस्ट करून घेणार आहे. आता हे सगळं मी ड्राय रोस्ट करून घेणार आहे. शहाजिरे घेतलेले आहे मी इथे आणि 2 ते 3 मोठ्या वेलच्या, 20-25 मिऱ्या आहेत आणि 10-15 लवंगा आहेत. आता हे थोडं थोडं ड्राय रोस्ट व्हायला लागलं की मी यामध्ये ह्या 7 ते 8 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. हे धने घालते. धने आपण आधी पण घातलेले मॅरिनेट करताना, त्यामुळे मी इथे क्वांटिटी थोडी कमी घेतली आहे. गरम मसाल्याचा छान सुगंध सुटला की आपल्याला गॅस कमी करून हे सर्व काढून घ्यायचं आहे. गरम मसाला काढून झाल्यावर हे काजू आहेत, हे देखील मी ड्राय रोस्ट करते. तर इथे आपले काजू देखील भाजून झालेले आहेत आणि आता आपण गरम मसाला आधी वाटून घेऊया मिक्सरमध्ये. इथे गरम मसाला सर्व वाटून झालेला आहे. आता मी हे काजू घालते आणि हे 2 टोमॅटो आहेत हे देखील घालते आणि आता याची प्युरी करून घेते. मी गॅसवर एक पातेले ठेवलेलं आहे, त्यामध्ये 4 चमचे इतकं तेल घालते. दालचिनी मोठी वेलची 2 आणि छोट्या वेलच्या 3 मी असं फोडणीला घालणार आहे. थोडी कढीपत्त्याची पानं आहेत ती घालते. हे हिंग आहे, पाव चमचा हिंग घालते आणि हा बारीक चिरून घेतलेले 2 कांदे आहेत हे घालते. कांदा छान लाल झालेला आहे. आता ह्या कांद्यामध्ये आपण पुन्हा 1 चमचा इतकी अद्रक लसूणची पेस्ट घालतोय आणि हा गरम मसाला आहे आपण करून ठेवलेला तो घालतोय आणि हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे हे घालते. छान असं मिक्स करून घेते. 5 मिनिटं छान मी परतून घेतलेलं आहे चिकन तेलावरतीच, पाणी न टाकता सुक्कच हाय फ्लेमवर. आता ही काजू आणि टोमॅटोची पेस्ट आहे ही घालून छान परतून घेणार आहे, छान तेल सुटेपर्यंत. टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये मी छान याला परतून घेतलंय चिकनला.
तेल सुटेपर्यंत छान परतलेलं आहे. हे बघा इथे साईडने कसं तेल सुटलेलं आहे, तवंग आलेला आहे. तर आता मी हे गरम पाणी आहे, हे गरम पाणी मी घालते, म्हणजे आपल्याला जशी ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे. मीठ मी आधीच मॅरिनेट करताना लावलेलं. आता झाकण ठेवून हे एक 10 मिनिटं आणखी मी शिजू देणार आहे. बघा किती छान तवंग सुटलेला आहे. तर आपली इथे चिकनची रेसिपी तयार आहे. मी थोडंसं मीठ बघितलं होतं चाखून, तर थोडंसं कमी वाटलं मला, म्हणून पुन्हा थोडंसं मीठ घालते. ही कसुरी मेथी आहे, ही घालते. तर इथे आपली ही चिकन ग्रेव्हीची वेगळ्या पद्धतीची रेसिपी तयार आहे. तर इथे माझी वेगळ्या पद्धतीची चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. याच्यामध्ये अजिबात मी कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं नाहीये, अगदी झटपट होते. तर ही वेगळ्या पद्धतीची चिकन ग्रेव्ही खायलाही सुंदर लागते. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.